त्यांना मी विनंती करेन, या सगळ्या राजकीय स्पर्धेमध्ये प्रत्येक मुलाचा जीव फार महत्वाचा आहे मित्रांनो. कोण खासदार होतं, कोण आमदार होतं, कोण जिल्हा परिषदला निवडून येतं, कोण नगरसेवक येतं, यासाठी वादविवाद करून आपला प्राण किंवा आपलं आयुष्य गमवू नका. कारण की प्रत्येक मुलगा हा आपल्या आई वडिलांसाठी महत्वाचा असतो. नेत्यांसाठी आपलं सर्वस्व पणाला लावून काय मिळतं हे विजूला विचारा. त्यामुळं राजकारण आपल्या जागेवर, आपला प्रपंच आपल्या जागेवर. कोणीही व्यक्तीने आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने विजू तुलाही सांगतो, कुठे गेला तू? आहे इकडे बसला. तुलाही सांगतो की आपल्या युवकांना एवढं सांगायचं की माझं राजकारण सांभाळा, पण आपल्या घराचा प्रपंच सांभाळून माझं राजकारण सांभाळा. प्रत्येक मुलगा जेव्हा किंवा मुलगी जेव्हा जन्माला येते, आई वडिलांचा आधार पहिला त्यांनी बनला पाहिजे. जो युवक आपल्या आई वडिलांचा आधार नाही, जो युवक आपल्या बहिणीचा आधार नाही, तो कुठल्याच नेत्याचा आधार होऊ शकत नाही. आणि म्हणून पहिलं आपल्या घरच्यांची काळजी घ्या. आमची काळजी घ्यायला परमेश्वर आणि मायबाप जनता आहे. तुम्ही आहातच, तुमचं प्रेम गरजेचंच आहे, पण वाद न घालता संयमाने शांततेत. आता विजू माझ्याकडे आलाय, आम्ही आता चर्चा करून हळूहळू हळू त्याला मी अनेक गोष्टी सांगणार आहे.